नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेले 1300 क्विंटल, जास्तीत दर 6580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6325 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर 6375 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी आवक आलेले 2061 क्विंटल, जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी आवक आलेले 1417 क्विंटल, जास्तीत दर 6515 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 6470 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.